नमस्कार, Priya's Simple Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला रेशनच्या तांदळाच्या पिठापासून अगदी झटपट आणि मस्त चविष्ट असा नाश्ता कसा बनवायचा याची रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी एक वाटी रेशनच्या तांदळाचे पीठ घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून त्यात अगदी थोडं थोडं पाणी घालून त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी जसं हवं असेल त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालून ह्या अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर थोडं पातळच बनवून घ्यायचं आहे. अगदी झटपट आणि चविष्ट असा हा नाश्ता आहे. आणि इथं मला एक अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी लागलेलं आहे. आणि हे अशा प्रकारे मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर तव्याला थोडंसं तेल लावून हे जे तयार बॅटर आहे ते पळीच्या साहाय्याने त्यावरती अशा प्रकारे सोडून घ्यायचं आहे. आणि याला झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर एका बाजूने मी छान असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूनेही मी याला छान असं भाजून घेणार आहे. आणि इथं बघू शकता मस्त असं फक्त पाचच मिनिटात असा चविष्ट असा हा रेशनच्या तांदळापासून नाश्ता तयार आहे.